तर बघू शकता मंडळी, सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे फॅन्सीमध्ये. तर साडीचा रंगसुद्धा बघू शकता, ऑफ व्हाईट असा कलर आहे. खूप छान साडी आहे. याच्यावर डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे, विथ गोंडेसुद्धा आहेत. याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. तर याचा स्टॉकसुद्धा बघू शकता, किती सारा स्टॉक आलेला आहे. तर ही व्हरायटी पाहिजे असेल तर Dwarkadhish साडी सेंटर येथे व्हिजिट करा. हे आपल्याला तिन्ही ब्रँचवर साड्या अवेलेबल मिळणार आहेत. आपली पहिली ब्रँच छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल. दुसरी ब्रँच Plaspe Phata, दत्त स्नॅक्सच्या बाजूला. तिसरी ब्रँच खोपोली फाटा, बस स्टँडच्या अगदी समोर.
ओ मैंने क्यों प्यार किया, ये दिल बेकरार किया. ओ मैंने क्यों प्यार किया, ये दिल बेकरार किया.
चुपके से कोई आएगा, फिर मेरी नींद चुराएगा, फिर सारी रात जगाएगा.